ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड शहर व परिसरात गौराईचं उत्साहात आगमन. कुरूंदवाड शहर व परिसरात आज रविवारी गौराईचं आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात झाले. शहरातील शिवतीर्थ ते गणेश मंदिर परिसरातून महिलांनी पारंपरिक पद्धतीनं गौराईची पूजा करून वाजत गाजत मिरवणुका काढल्या. घरोघरी गौराईचं स्वागत करत महिलांनी थाटामाटात प्रतिष्ठापना केली.
येथील शिवतीर्थ व गणेश मंदिर भागात महिलांचा मोठा उत्साही जमाव जमला होता. यावेळी गौराई पूजनासाठी कलश सजवण्यात आले होते. गौरी कलश, जलकलश, हाराळी कलश, तांब्यांचा कलश यांना मणिमंगळसूत्र घालून विविध रंगी फुलांनी व हारांनी सजावट करण्यात आली होती. पान, सुपारी, तांदूळ आणि भिजवलेली हरभरा डाळ अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी महिलांनी झिम्मा, फुगडी यासारखे पारंपरिक खेळ खेळत गौराई गीतांचा गजर करत आणि कैकाडी बँड पथकाच्या वादनासह शहरात मिरवणूक काढली. सुहासिनींनी पारंपरिक पोशाख व दागिन्यांची सजवून गौराईचे मोठ्या थाट्यामाटात स्वागत केलं. गणपतीच्या तिसऱ्या दिवशीही गौराई व चौथ्या दिवशी शंकरोबा घरी आणण्याची प्रथा आहे. त्यानुसार रविवारी महिलांनी घरच्या दारात आलेल्या गौराईची आरती करून तिला घरात प्रवेश दिला. त्यानंतर मनोभावे पूजा अर्चा करून गौराईला नैवेद्य अर्पण करण्यात आला. दरम्यान शहरातील बाजारपेठ गौराई गणपतीच्या तयारीत फुलून गेली होती. महालक्ष्मी गौराईचे मुखवटे, पूजेचे आकर्षक हार, मुकुट, वेगवेगळ्या प्रकारची मखर, तोरणे, सजावटीचे साहित्य तसेच फुलाफळांची व नैवेद्यासाठी लागणाऱ्या मिक्स पालेभाज्यांची मोठ्या प्रमाणावर खरेदी झाली. महिलांनी मोठ्या संख्येने बाजारपेठेत गर्दी करून खरेदी केली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.